सुंदर प्लास्टिक अँड गिफ्ट सेंटर, सर्व प्रकारचे गृहोपयोगी प्लास्टिक तथा गिफ्ट सेंटर, मिल्टन, सेलो, नायसा, जोयो कंपनीचे plastic item, cooker, mixer, कुंडी, पाणी बॅरल, बकेट सेट, टोपली होलसेल भावात उपलब्ध. सुंदर plastic and gift centre, Shri Durga Mata Chowk, Digras. Proprietor Gulabchand Vora, mobile number 9975630280. Karan Vora, mobile number 9049042904. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथील दुहेरी हत्याकांडातील पाचवा आरोपी अटकेत. सर्व आरोपी मृतक आकाश बल्लाळचे नातेवाईक. मृतक वर्षा धनराज गिरे व मृतक आकाश विलास बल्लाळ यांच्या दुहेरी हत्याकांडातील चार आरोपींना पोलिसांनी जेरबंद करून 15 जानेवारीपर्यंत PCR घेतलाय. या हत्याकांडातील पाचवा आरोपी विशाल शिकारे हा फरार होता, परंतु त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केली. या दुहेरी हत्याकांडाने समाजमन अस्वस्थ झाले असून दोन जीवांना संपवण्याकरिता केवळ 10,000 रुपये किंमत लागली. त्यावरून आणखी एका बाबीची चर्चा अशी आहे की एखाद्या मुलीने घरच्यांचा विरोध पत्करून प्रेम प्रकरण केले, त्यावेळी परिवाराची बदनामी होईल, तसेच क्रोध भावनेने मुलीचे नातेवाईक खुनासारखा प्रकार करतात. परंतु या प्रकरणामध्ये समाजात बदनामी होईल म्हणून आकाश बल्लाळच्या नातेवाईकांनी सुपारी देऊन खून केला, हे विशेष. जे पाच आरोपी जेरबंद आहे त्यापैकी विजय भारत शिकारे हा मृतक आकाशचा जावाई आहे, विलास शिकारे हा मामा व विकास बल्लाळ हा भाऊ आहे, तर राजेश गोदमले व धर्मराज बोडखे हे विजय शिकारेचे मित्र आहे. 4 वर्षाआधी असेच एका महिलेचे हत्याकांड घडले होते. यामध्ये मृतक महिलेचे मुंडके नसलेले शरीर जंगलात फेकले, त्याचा उलगडा अद्यापपर्यंत झाला नाही. अगदी त्याच पद्धतीने जंगल भागात दुहेरी हत्याकांड घडले. त्यामुळे दिग्रसकरांना या खुनाचे आरोपी मिळणार की नाही असा प्रश्न पडला, परंतु पोलिसांनी याबाबतचा छडा लावून आरोपींना जेरबंद केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.